It does sound improbable, but with Vinesh there is no impossible. ESPNच्या वेबसाईटवर पब्लिश झालेल्या एका लेखातलं हे वाक्य. आता हे वाक्य होतं कशासाठी? तर विनेश फोगाटच्या यंदाच्या ऑलिम्पिकमधल्या पहिल्याच मॅचसाठी. तिच्या पहिल्याच मॅच आधी तिच्या पराभवाची चर्चा सुरू झाली होती. याचं कारण म्हणजे ड्रॉमध्ये तिची पहिलीच मॅच लागलेली युई सुसाकी सोबत. अनेक तज्ज्ञांचे अंदाज होते की विनेशला ही मॅच जड जाईल, पण विनेश भिडली ते जिंकण्यासाठीच. तिनं सुसाकीला हरवलं, तिनं लिवाचला हरवलं, मग सेमीफायनलला गुझमानला वन साइड हरवलं आणि थाटात फायनल गाठली. सगळ्या भारतात विनेशचं सिल्वर मेडल पक्क झाल्याचा आनंद साजरा केला जाऊ लागला. प्रत्येक चाहत्याला विनेशकडून गोल्ड मेडलची अपेक्षा होती. 7 ऑगस्टला होणाऱ्या फायनलला काही तास बाकी होते आणि त्याचवेळी बातमी आली, विनेश फोगाट 50 किलो वजनी गटातून अपात्र, फायनलमधून बाहेर. काही तास आधी तिचं यश साजरं होत होतं. काही तासांनी तिला आपल्या देशासाठी इतिहास रचायची संधी होती, पण तेवढ्यात तिच्या अपात्रतेची बातमी आली, तिचं वजन काही ग्रॅम जास्त भरल्यामुळं. पण विनेश फोगाट सोबत नेमकं घडलं काय? ती अपात्र कशी ठरली? तिला मेडलची मॅच खेळता येणार का? तिच्या कुटुंबियांकडून काय आरोप केले जात आहेत? नेमके नियम काय सांगतात? आणि या निर्णयाविरुद्ध भारताला दाद मागता येणार का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. विनेश यंदा 50 किलो फ्रीस्टाईल गटात खेळली. तिनं पहिल्या मॅचमध्ये जपानच्या युई सुसाकीला हरवलं. सुसाकी ही 4 वेळची वर्ल्ड चॅम्पियन, टोकियो ऑलिम्पिक्समध्ये एकही पॉईंट न घेता गोल्ड जिंकलेली प्लेअर. विनेशनं तिच्या विरुद्ध जबरदस्त डिफेन्सिव्ह खेळ केला. मग शेवटच्या 10 ते 12 सेकंड्समध्ये डाव टाकला आणि 0-2 न मागे असलेली मॅच 3-2 अशी जिंकली. त्यानंतर क्वार्टर फायनलमध्ये तिने युक्रेनच्या ओक्साना लिवाचला 7-5 न हरवलं. मग क्युबाच्या गुझमानला 5-0 न आसमान दाखवलं आणि फायनल गाठली. विनेशनं तिन्ही मॅचेसमध्ये जबरदस्त खेळ केला. ती सुसाकी विरुद्ध डिफेन्सिव्ह खेळली, त्यानंतर लिवाच विरुद्ध आक्रमक आणि सेमीफायनलला तिने या दोन्हीचा मेळ घालून फायनलमधली जागा पक्की केली. साहजिकच तिच्याकडून सगळ्यांच्याच अपेक्षा होत्या त्या गोल्ड मेडलच्या. पण बुधवारी दुपारी 12च्या सुमारास बातमी आली, विनेश फोगाट ऑलिम्पिकमधून बाहेर, ओव्हरवेट ठरल्यामुळं अपात्र. विनेश थेट अपात्रच ठरल्यानं अनेकांना धक्का बसला. पण नेमकं घडलं काय आणि कशामुळे ते आता पाहूयात. तर ऑलिम्पिक्समध्ये कुस्तीचे सामने हे 2 दिवस होतात. पहिल्या दिवशी राऊंड ऑफ 16, क्वार्टर फायनल आणि सेमीफायनल अशा 3 मॅचेस होतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रेपेचेज राऊंड, ब्रॉन्झ मेडलची मॅच आणि गोल्ड मेडलची मॅच पार पडते. या दोन्ही दिवशी कुस्तीपटूंना आपापल्या वजनी गटात असलेलं वजन राखावं लागतं. विनेश यावेळी 50 किलो वजनी गटात सहभागी झाली होती, त्यामुळं तिला आपलं वजन 50 किलोच्या आतच ठेवायचं होतं. बुधवारी सकाळी जेव्हा तिचं वजन करण्यात आलं तेव्हा ते 50 किलोपेक्षा 100 ग्रॅम जास्त भरलं. त्यानंतर इंडियन ऑलिम्पिक असोसिएशननं याबद्दलचं प्रेस रिलीज शेअर केलं आणि विनेश अपात्र झाल्याची माहिती दिली. त्यांनी असंही सांगितलं की सगळ्या टीमनं तिचं वजन कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले, पण तरीही वजन काही ग्रॅम जास्त भरलं आणि तिला फायनल मॅचच्या दिवशीच ऑलिम्पिकमधून अपात्र व्हावं लागलं. इंडियन ऑलिम्पिक असोसिएशननं याबाबत अधिक भाष्य करायला नकार दिला. त्यामुळं विनेश सोबत नेमकं काय घडलं याबद्दलची चर्चा आणखी वाढली. पण वजनी गट, खेळाडूंचं वजन याबद्दल नेमके नियम काय असतात? तर ऑलिम्पिक्समध्ये मॅचच्या दोन्ही दिवशी प्रत्येक खेळाडूचं सकाळी वजन केलं जातं. यावेळी खेळाडूंना त्यांना मॅचमध्ये घातला जाणारा युनिफॉर्म आणि ऑलिम्पिक असोसिएशननंच फायनल केलेले कपडे घालणं बंधनकारक असतं. ज्या वजनी गटात खेळाडू खेळत असतो त्यापेक्षा काही ग्रॅम वजन जास्त असणंही चालत नाही. त्यानंतर खेळाडूंचं मेडिकल चेकअप होतं, ज्यात ते मॅच खेळण्यासाठी फिट आहेत की नाहीत हे तपासलं जातं. पण जर वजन जास्त भरलं असेल तर मात्र खेळाडूला त्याचवेळी अपात्र करण्यात येतं. 2 दिवस चालणाऱ्या मॅचेसमध्ये दोन्ही दिवस वजन मेंटेन करणं महत्त्वाचं असतं. आता बघूयात विनेश फोगाट सोबत नेमकं काय झालं. तर पहिल्या दिवशी म्हणजे 6 ऑगस्टला विनेशचं वजन करण्यात आलं, ते बरोबर आलं. त्यानंतर तिनं 3 मॅचेस खेळल्या आणि तिन्हीमध्ये विजय मिळवला. तिच्या खेळाचं विश्लेषण करताना अनेक कुस्ती तज्ज्ञांनी तिच्या बॉडी लँग्वेजचं कौतुक केलं होतं आणि त्यावेळी कारण सांगितलं होतं की अनेकदा कुस्तीपटू वजनी गटात बसण्यासाठी रात्र रात्रभर जागतात, खाण्यापिण्यावर निर्बंध आणतात. त्यानंतर मॅचच्या वेळी त्यांचे डोळे झोपेविना खोल गेलेले असतात, त्यांच्या एनर्जीवर परिणाम होतो. पण विनेशच्या बाबतीत हे घडलं नव्हतं. यावरून तिनं स्वतःच्या वजनावर ठेवलेल्या नियंत्रणाचं कौतुक केलं गेलं. खरं तर 50 किलो वजनी गट हा विनेश फोगाटचा नेहमीचा वजनी गट नाहीये. ती याआधी रिओ ऑलिम्पिक्समध्ये 48 आणि टोकियो ऑलिम्पिक्समध्ये 53 किलो वजनी गटात खेळली होती. मागच्या काही वर्षांपासून ती सातत्यानं 52 आणि 53 किलो वजनी गटातून खेळत आहे. पण तिनं यंदाच्या ऑलिम्पिक्ससाठी 50 किलो वजनी गटातून खेळण्याची तयारी केली आणि त्यानंतर आपलं वजन कंट्रोलमध्ये आणत 50 किलोमध्ये पहिल्या दिवशी बाजी मारली. खालच्या वजनी गटात येऊनही तिनं त्या वजनी गटातल्या ऑलिम्पिक मेडलिस्टला हरवलं. पण त्यानंतर विनेशच्या अपात्रतेच्या बातम्या यायला लागल्या तेव्हा सूत्रांच्या हवाल्यानं काही माध्यमांनी अशा बातम्या दिल्या की पहिल्या दिवशी विनेशच्या मॅचेस झाल्यावर रात्री तिचं वजन 2 किलोनं वाढलं होतं. त्यामुळं ती रात्रभर जागी राहिली. जॉगिंग, सायकलिंग आणि व्यायाम करत तिनं वजन कमी करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. पण बुधवारी मॅचच्या दिवशी सकाळी तिचं वजन चेक करताना ते 100 ग्रॅम अधिक भरलं आणि गोल्ड मेडलच्या जवळ पोचलेली विनेश फोगाट ऑलिम्पिकमधून बाहेर गेली. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुढे काय होणार, विनेशला मेडल मिळणार का? तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार भारतीय कुस्ती फेडरेशननं या विरोधात दाद मागणार असल्याचं स्पष्ट केलंय. आता फेडरेशननं दाद मागितली तरी वजन जास्ती भरल्यानं निर्णय मागे घेण्याची शक्यता नाहीच जमा आहे. त्यामुळं विनेशबद्दलचा हाच निर्णय संध्याकाळी मॅच वेळीही कायम राहिला जाऊ शकतो. पण मेडलचं काय? तर ऑलिम्पिक असोसिएशनच्या नियमानुसार जर एखाद्या खेळाडूचं वजन जास्त भरलं असेल तर खेळाडूला रिझल्टच्या लिस्टमध्ये सगळ्यात खालचं स्थान देण्यात येतं. जर मेडलची मॅच असेल तर त्यातून डिस्क्वालिफाय केलं जातं. आता विनेश लढणार होती गोल्ड मेडलसाठी, पण ते अपात्र ठरल्यानं तिच्या जागी क्युबाची गुझमॅन ही फायनल मॅच खेळेल आणि त्यामुळे तिला गोल्ड मेडल जिंकण्याची संधी असेल. विनेशला अपात्रतेची कारवाई झाल्यानंतर 24 तासात पॅरिसचं ऑलिम्पिक विलेजही सोडावं लागेल. सध्या आणखी एका बातमीची चर्चा होत आहे, ती म्हणजे विनेश फोगाटच्या कुटुंबियांनी केलेले आरोप. विनेश सोबत कुस्ती फेडरेशननं षडयंत्र रचलं आहे. ती सुरुवातीपासून सांगत होती की माझ्या विरुद्ध षडयंत्र रचण्यात येईल आणि तसंच घडलंही, असे आरोप विनेशच्या सासऱ्यांनी केले आहेत. पण कुठल्याही खेळाडूचं वजन कंट्रोल करण्याची जबाबदारी ही मुख्यत्वे त्या खेळाडूवर आणि सोबत असलेल्या सपोर्ट स्टाफवरही असते. त्यामुळं तिचं वजन रात्रीतून 2 किलो कसं वाढलं, ते कमी का करता आलं नाही, हे प्रश्न आहेतच. या सगळ्यात रात्रीपासून पोटात अन्न पाणी नसल्यामुळं, डिहायड्रेशनचा त्रास झाल्यामुळं विनेशला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला असल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये येत आहेत. 2016मध्येही विनेश सोबत अशाच प्रकारचा प्रसंग घडला होता. मंगोलियामध्ये रिओ ऑलिम्पिकसाठी 48 किलो वजनी गटासाठी पात्रता फेरी सुरू होती. त्यामध्ये 48 किलो वजनी गटात विनेशचं वजन 400 ग्रॅम जास्त भरल्यामुळं तिला अपात्र करण्यात आलं होतं. पण सुदैवानं रिओ ऑलिम्पिकसाठी अजून एक पात्रता फेरी बाकी होती. त्यात तिनं वजन नियंत्रणात आणलं आणि पात्रता फेरी जिंकून ऑलिम्पिक्समध्ये स्थान मिळवलं. पण यावेळी मात्र तिला वजनामुळेच गोल्ड मेडलच्या संधीला मुकावं लागलंय. ऑलिम्पिक गेम्सच्या आधी भारतात झालेलं आंदोलन, त्यावेळी विनेशवर झालेली टीका, मागच्या 2 ऑलिम्पिक्समध्ये विनेशला आलेलं अपयश, तिला झालेली दुखापत आणि तिच्यावर खोटा सिक्का अशी झालेली टीका, या सगळ्याला विनेशनं आपलं मेडल नक्की करून उत्तर दिलं होतं. तिने वजनी गट बदललेला असूनही टॉपच्या 3 पैलवानांना 7 तासात आसमान दाखवलं होतं. पण फायनलच्या दिवशी गोल्ड मेडलच्या जवळ असताना, इतिहास रचायची संधी असताना विनेशचं वजन काही ग्रॅमनं जास्त भरलं आणि लढण्याचं उदाहरण सेट करणाऱ्या विनेशचं, तिला ऑलिम्पिक गोल्ड मेडल मिळवताना पाहण्याची इच्छा असणाऱ्या प्रत्येक भारतीयाचं स्वप्न हुकलं. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.